नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत द्या, अमोल गायकवाड. मालेगाव. जिल्ह्यात जोरदार पाऊस चालू असून मालेगाव व रिसोड तालुक्यात पावसाने नदी नाले एक झाले. परिणामी शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. प्रशासनाने तत्काळ पंचनामे करावे व शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करावी, अशी मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे रिसोड मालेगाव विधानसभा अध्यक्ष अमोल पाटील गायकवाड यांनी केली आहे. जिल्ह्यात ढगफुटी सदृश संततधार पावसाने थैमान घातल्याने शेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यातच मालेगाव व रिसोड तालुक्याला तीन वेळा अतिवृष्टीचा फटका बसला आहे. परिणामी अनेक शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट ओढवले होते. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. अशा बिकट परिस्थितीत प्रशासनाकडून शेतकऱ्यांना तातडीची आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी अमोल पाटील गायकवाड यांनी केली आहे. मालेगाव व रिसोड तालुक्यात झालेल्या पावसामुळे लहान मोठ्या नदीला नाल्यांना पूर आला होता. तालुक्यातील ही सलग दुसरी व तिसरी नैसर्गिक आपत्ती आहे. त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या जमिनी उभ्या पिकासह खरडून गेल्या आहेत. तर इतर शेतकऱ्यांच्या शेतात पाण्याचे तळे साचल्याने पिकाची नासाडी झाली आहे. परिणामी पहिलेच कर्जाच्या बोजात असलेल्या शेतकऱ्यांचे अतिवृष्टीने कंबरडे मोडले आहे. अशा बिकट परिस्थितीत शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची नितांत गरज असून ती देण्यात यावी, अशी मागणी राष्ट्रवादी युवा काँग्रेस मालेगाव रिसोड विधानसभा अध्यक्ष अमोल पाटील गायकवाड यांनी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे निवेदन पाठवले आहे.